अरे शमशीर पुरानी हो गई, लेकिन उसका काट वही है. ये बुढ़ापा हो गया, उसका थाट वही है.
अरे वाह, वाह.
विठ्ठला, विठ्ठला. अरे कशाला आणलं बुजवण, शेत खाल्ले. अरे कशाला आलं हे बुजवण? माय बापू, आणि हे शेत खाल्ले हरणानं. खेळ असा खेळायचा, मर्दाचा खेळायचा, लक्षात ठेवा. जय गजानन कर दे आनंद. हा, दूर की खबर भेजना दूर की.
अरे वा.
अरे माल बनाया ताजा, हाँ. कैलाश के टेकड़ी वाले राजा. अरे दम है तो दम लगाने आजा. हबाक.
दुबाक.
अरे दुबाक.
तिबाक.
तिबाक. त्रिगुण खेळ मांडू. ए, अरे खेळ इथे दांडू आर फेकू. अरे बाप.
या. या.
अरे सत्व विटी हाती धरोनी. कोणती? सत्वाची विटी धरायची हातात, लक्षात ठेवा. अरे सत्व विटी हाती धरोनी, धीर धर दांडू.
हा.
आणि भावबळे टोला मारी. अरे भिवू नको गांडू. अरे खेळ विटी दांडू.
अरे ब्रीदबळ खेळ खेळू. कोणतं खेळायचा?
ब्रीदबळ खेळ खेळून लक्ष लावी.
ऐका, अरे ह्या मूर्खापाशी युक्ती नाही आणि उडून गेली उशी. ओकटले मुंड लाडाली लेका आणि भक्ती बळे खेळ खेळू.
जनार्दन एका.
गणपती बाप्पाच्या पुढी भावार्थाची भक्ती करायची मायबाप हो. सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ताची अशी ताकद गणपतीची आहे, लक्षात ठेवा. आणि बाबा तुम्ही म्हणले, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश हमारा. तुम्ही म्हणले मायबाप हो, हिंदी भारुड पंजाबमध्ये म्हणायचं, मात्र भारत देश आहे, स्वामी विवेकानंदाने इंग्लिशमध्ये स्पीकिंग केली, लक्षात ठेवा, अमेरिकेमध्ये. म्हणून एकच करायचं, खेळ विठी दांडू आता.